हॅलो, मी आशिष मित्तल आहे आणि आपले स्वागत आहे आर्सन वुड्स. आम्ही घरासाठी लाकडी मंदिर बनवतो आणि आपल्याला जगातील इतर कोठेही आर्सेन वुड्सजवळ इतकी मोठी मंदिरे सापडणार नाही, कारण आम्ही उत्तर भारतीय शैली, दक्षिण भारतीय शैली, शास्त्रीय शैली आणि आधुनिक स्वरूपासह सर्व प्रकारचे मंदिरे बनवित आहोत. आम्ही हजारो मंदिरे बनविली आहेत आणि जगभर ती वितरित केली आहेत. 25हून अधिक देशांमध्ये, 25हून अधिक देशांमध्ये आणि संपूर्ण भारतात. सनातन धर्मात मंदिर खूप महत्वाचे आहे. मंदिराबद्दल सर्वात महत्वाची गोष्ट कोणती आहे? हे आपल्या घराची सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. जेव्हा जेव्हा आम्हाला आमच्या घरासाठी मंदिर डिझाईन किंवा बांधायचे असेल मी चर्चा करेन असे किरकोळ मुद्दे आहेत.
या व्हिडिओमध्ये
प्रथम, मी तुम्हाला हे मंदिर खूप आवडते कारण ते माझ्या स्वतःच्या घराचे समान मंदिर आहे आणि त्याच डिझाईनसह हे मोठे मंदिर तयार केले गेले.
मला वैयक्तिकरित्या ते आकारात थोडेसे यावेळी
लहान होते. ते 4 फूट बनविले जाते. 4 फूट डावीकडून उजवीकडे, समोर ते मागील 2 फूट आहे.
एक
एकूण उंची शंकू चक्रासह 6.5 फूट आहे. यामध्ये आमच्याकडे एक दरवाजा आहे, खाली एक कॅबिनेट डिझाईन आहे, मध्यभागी एक ट्रे आहे. मी तुम्हाला दर्शवू. प्रथम मी तुम्हाला त्याचे अंतर्गत क्षेत्र दर्शवितो आणि त्यास दुहेरी दरवाजा आहे.
आणि आत एक ओहम
कटिंगसह एक LED panel आहे. मी प्रकाश बंद करीन आणि हे दर्शवा की हे ओमच्या सुंदर डिझाईनसह द्विमितीय कटिंगमधील एक पॅनेल आहे आणि जेव्हा आम्ही प्रकाश चालू करतो तर हे असे दिसते. आपल्याला हे आधुनिक डिझाईनमध्ये बरेच काही पाहावे लागेल.
हे आजकाल
कोरियन भाषेत बरेच काही घडत आहे, परंतु आम्ही ते आपल्या मंदिरासह बनवित आहोत आणि त्यास बऱ्याच डिझाईन्स देत आहोत. आपल्याला भिन्न डिझाईन हवे असल्यास आम्ही बऱ्याच वेगवेगळ्या डिझाईन्स देखील बनवित आहोत.
आपल्याला स्क्रीनवर
आणखी काही डिझाईन्स दिसतील. आता आपण समोर चर्चा करूया. आता त्यात कोणतेही पाऊल किंवा शेल्फ नाही. चरण सामान्यतः क्लायंटच्या आवश्यकतेनुसार केले जातात. जर क्लायंटला एक पाऊल नको असेल तर ते तयार केले जात नाही.
आता त्याच्या दाराबद्दल
बोलूया. दारात आमच्याकडे दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे महालक्ष्मी. महालक्ष्मीचे 8 प्रकार आणि या 8 प्रकारांमध्ये सर्व काही सम्य आहे. ते अन्नलक्ष्मी, धनलक्ष्मी, धनलक्ष्मी असो की लक्ष्मी जी ही केवळ संपत्तीची देवी नाही. जर आपण पाहिले तर गाजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्या लक्ष्मी, आपण आपल्या जीवनात विचार करणारे हे सर्व प्रकार आहेत. संतान सुख, धन का सुख, ऐश्वर्या, आमची कीर्ती, आमची यश, ते सर्व आई लक्ष्मीच्या रूपात येतात आणि तिच्या घरी येणे स्वतःमध्ये खूप चांगले आहे.
एक का सुख.
आम्ही राखलेक्ष्मी बरोबर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बरीच मंदिरे बनविली आहेत आणि आम्ही जगभरात बरीच मंदिरे दिली आहेत आणि लोकांना त्यांना खूप आवडले आहे. आता आपण थोडे खाली येऊया. येथे आपल्याकडे पूर्ण आकाराची ट्रे आहे आणि ही भोग ट्रे आहे, ज्याला आपण पूर्ण आकाराचे म्हणतो. ते खूप मजबूत आहे, ते चॅनेलसह आहे. म्हणून जेव्हा आपण अनुष्ठान करता तेव्हा आपण बरीच भोग व्यंजन्स ऑफर करता, म्हणून ही भोग ट्रे खूप उपयुक्त आहे.
जर
तुम्हाला पूजा डाया ट्रे हवी असेल तर आम्ही डाया ट्रे देखील बनवतो. खाली दोन कॅबिनेट आहेत. कॅबिनेटचा आकार खूप मोठा आहे. कॅबिनेटच्या डिझाईनवर असे लिहिले आहे की डिझाईन शुभ आणि फायदेशीर आहे. त्याबरोबरच कलशची रचना. शीर्षस्थानी आमच्याकडे शंकू चक्र टिक्का आहे.
दक्षिणेत
बरीच मंदिरे आहेत, त्यापैकी बहुतेकांमध्ये आपल्याला शंकू चक्र टिक्का नक्कीच त्याबरोबर पितळची घंटा.
सापडेल.
जर आपण डिझाईनबद्दल बोललो तर मुळात आमच्याकडे समोर संपूर्ण डिझाईन आहे. बाजूला आणि मागील बाजूस भिंतीवर जावे लागेल. क्लायंटने डिझाईन केल्याप्रमाणे बाजू देखील दृश्यमान होणार नाही. एकंदरीत हे एक मोठे मंदिर आहे, त्यात चांगले आकार आणि आत बरीच जागा आहे.
आता आहे.
मूलभूत गोष्टींबद्दल बोलूया. मंदिरात आपल्याला कोणत्या गोष्टी पाहण्याची आवश्यकता आहे? पहिली गोष्ट म्हणजे आकार. आम्हाला ते कोठे ठेवायचे आहे, त्या ठिकाणी आपल्याकडे किती जागा आहे. अर्थात जर तेथे 3 फूट जागा असेल तर 4 फूट मंदिर येणार नाही. जर तेथे 6 फूट जागा असेल आणि 2 फूट मंदिर स्थापित केले असेल तर ते खूपच लहान असेल.
आम्ही जागेनुसार
मंदिराच्या डाव्या ते उजव्या आकाराचा निर्णय घेतो. त्यानंतर उपासनेचा मार्ग येतो, ज्याला आपण पूजा पद्धती म्हणतो. आम्ही जमिनीवर बसतो. आपण जमिनीवर बसल्यास आसन खाली ठेवण्याची खात्री करा. थेट जमिनीवर बसू नका. त्यासाठी तार्किक कारण देखील आहे. मी आधीच स्पष्ट केले आहे. मी पुन्हा एकदा ते समजावून सांगते. जेव्हा आपण उपासना करतो तेव्हा एक ऊर्जा वाहते आणि ती ऊर्जा आपल्या शरीरात वाहते. आपण पृथ्वीशी थेट संपर्कात असल्यास मग ती ऊर्जा आपल्या शरीरावरून पृथ्वीवर जाईल. कंडक्टरचा एक साधा नियम आहे. म्हणून आम्ही खाली काहीतरी ठेवून एक नॉन कंडक्टर बनवितो, जेणेकरून आपल्या शरीरात ऊर्जा येते. हे एक अगदी सोपे तर्कशास्त्र आहे, परंतु सनातनमध्ये हे तर्कशास्त्र खूप महत्वाचे आहे, ज्याचे तपशीलवार तपशीलवार वर्णन केले गेले आहे.
आता जर आपण खाली बसले
तर आम्ही कोप ऑफ याची उंची 12 इंच किंवा 15 इंच बनवू शकतो, जेणेकरून आम्हाला प्रार्थना करण्यात काही अडचण येऊ नये. मूलभूत कल्पना अशी आहे की जेव्हा आपण उभे असतो किंवा जेव्हा आपण बसतो तेव्हा आहार आपल्या छातीच्या उंचीवर असावा.
जेणेकरून आम्ही खाली
बसून छातीच्या उंचीवर पाहू. जर आपण पूजा उभे राहिल्यास किंवा आम्ही लहान खुर्चीने पूजा केली तर ही उंची आता 27 इंच आहे. ही उंची 27 इंच आहे. मी येथे उभा आहे आणि ही एक चांगली उंची आहे. हे माझ्या गुडघा रोलमधून येत आहे आणि ही उंची देखील चांगली आहे.
आपण ते
उच्च बनवू इच्छित असल्यास ती देखील चांगली उंची आहे. मूलभूत कल्पना.
छातीची उंची, परंतु गुडघा रोलच्या वर देखील योग्य आणि तार्किक आहे.
कारण
देवतांना उच्च स्थान देणे खूप महत्वाचे आहे. जर आपण अंतर्गत जागेकडे पाहिले तर मुळात आकारात आम्ही आमच्या पूजा प्रणाली आणि ठिकाणांबद्दल याबद्दल बोलूया.
आता
एकूणच डिझाईनमध्ये दोन गोष्टी आहेत, दरवाजा किंवा दरवाजा डिझाईनशिवाय मुक्त डिझाईन. आपण दरवाजाच्या डिझाईनकडे पाहिले तर वेबसाईटवर बऱ्याच मॉडेल्स आणि डिझाईन आहे. आपल्याला बऱ्याच डिझाईन्स दिसतील. त्यानुसार आमची दरवाजाची रचना केली गेली आहे.
आपल्याला
कॅबिनेटमध्ये ड्रॉवर आवश्यक आहे. कॅबिनेटचा फायदा असा आहे की आमच्याकडे बरीच बाटली, ती तेलाची बाटली आहे आणि तेथे गंगा पाणी आहे. मग आम्हाला बाटली सरळ ठेवावी ड्रॉवरमध्ये येऊ शकत नाही, म्हणून ते थेट कॅबिनेटपासून ठेवणे सोपे आहे आणि ते व्यवस्थित ठेवले आहे.
तर ते थेट लागेल.
आणि त्याबरोबरच आपल्याला पूजासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी सहजपणे संचित करू शकता. त्यानंतर जर आपण दरवाजाशिवाय मंदिर घेत असाल तर आपण त्यात पडदा वायर ठेवू शकता. आणि आपल्याकडे हे डिझाईन दारात आहे. त्याशिवाय आमच्याकडे तिसरा भाग आहे, शीर्ष शिखर. बरेच लोक शिखर मंदिरात ठेवतात आणि बरेच लोक शिखर ठेवत नाहीत. मुख्यतः उत्तर भारतात लोक शिखरला प्राधान्य देत नाही. शिखर देखील वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये येते. आपण आमच्या वेबसाईटवर पाहू प्राधान्य दिले नाही तर आपण कोणतीही ताज डिझाईन वापरू शकता किंवा आपण त्यावर शंकू चक्रू घालू शकता.
जर आपण शिखरला शकता, दक्षिण भारतातील बहुतेक
मंदिरांमध्ये गोपुरामची रचना केली गेली आहे. आपण भगवान व्यंकटेश्वराचे मंदिर पाहू.
त्याचा शकता.
गोपुरम खूप सुंदर आहे आणि बरेच मोठे गोपुराम, लहान गोपुराम.
आम्ही
ही आधीच बऱ्याच डिझाईन्स केल्या आहेत, म्हणून आम्ही ते आपल्या निवडीनुसार बनवितो. मुळात हे सर्व मुद्दे आपल्या घरातील मंदिर डिझाईन करण्यासाठी वापरले जातात. विश्रांती घ्या, त्यात आपल्याला जे काही बदल हवे आहे. समजा आपल्याला हे डिझाईन आपल्याला संपूर्ण पट्टीवर कोरीव काम करायचे आहे तर आम्ही ते तुमच्यासाठीही करू.
आवडत नाही.
आपल्याला येथे अधिक मूर्ती हव्या आहेत, आपल्याला बेलची रचना नको आहे, आपल्याला बाजूला डिझाईन पाहिजे बदल हवे आहेत ते आम्ही ते बदल करतो.
आपल्याला जे काही आहे.
आणि आम्ही वेगवेगळ्या डिझाईन, आकार आणि रंगांमध्ये अनेक आकारात एक मंदिर बनविले आहे.
जर आपण
रंगाबद्दल बोललो तर ते नैसर्गिक लाकूड फिनिश किंवा आपले अक्रोड फिनिश किंवा आपले सोने असू शकते. हे प्राचीन सोने, योग्य सोने आहे. आणि चांदी आणि तिहेरी सावली, दुहेरी सावली, पांढरा, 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 सोन्याच्या हायलाइटिंगसह. आणि त्याशिवाय जर आपल्याला सोन्याचे पान बनवायचे असेल तर सोन्याचे पानेमध्ये आम्ही मंदिरे बनवितो. जर आपल्याला काही रंग काळा आवडला तर कृपया मंदिर काळे करू नका. आम्ही आमचे मंदिर काळे बनवत नाही. तर तेथे रंग पर्याय, डिझाईन पर्याय, आकार पर्याय आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आपली उपासना शैली काहीही आहे. किंवा जर तुमची गुरुजी किंवा पंडितजी तुम्हाला सांगतात की तुम्हाला अशा गोष्टी मंदिरात समाविष्ट कराव्या लागतील, जसे मयूर, हत्ती, हत्तीची खोड वर किंवा खाली असावी, हत्ती बसला पाहिजे. हे सर्व मुद्दे चांगले मुद्दे आहेत, परंतु ते आपल्या आयुष्याशी संबंधित आहेत. आपण हे सर्व मुद्दे पाहून आम्हाला सांगू शकता.
आम्ही आपले मंदिर त्याच प्रकारे डिझाइन करू आणि ते आपल्या घरी वितरित करू. ते भारतात किंवा बाहेरील भारतामध्ये असो, आम्ही ते सुमारे 85 देशांमध्ये आधीच दिले आहे. आणि आपल्या मंदिराची मोठी श्रेणी. वेबसाईट तपासा, यूट्यूबवर व्हिडिओ तपासा. आपण एक किंवा दोन व्हिडिओ पाहिल्यास आपण मंदिराच्या डिझाईन तयार करण्याबद्दल स्पष्ट व्हाल. वेबसाईटवर एक प्रशस्तीपत्र विभाग आहे, जिथे आपण मंदिर विकत घेतलेल्या लोकांना त्यांनी ते कसे ठेवले आहे, त्यांनी मंदिर कसे सजवले आहे, त्यांनी मूर्ती कशी ठेवली आहे हे आपण पाहू शकता.
आणि
आपल्याकडे काही प्रश्न असल्यास कृपया आमच्याशी कधीही संपर्क साधा. आम्ही त्यांना उत्तर देऊन आनंदित होऊ. संख्या तुमच्या समोर आहे.
कृपया.
कृपया आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद, धन्यवाद.